मकर संक्रांतीनिमित्त आपण तिळाचे लाडू बनवत आहेत, ते कसे बनवायचे ते पुढे पाहूया. चला तर पाहूया. हॅपी मकर संक्रांत. पाव किलो आपण तीळ घेतलेले आहोत, ते आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. चला तर आपण पाव किलो तीळ भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे कढाईमध्ये टाकत आहोत. हे पहा, आपले तीळ असे छानपैकी भाजून होत आहेत. नीट असे आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले तीळ भाजून झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, त्या शेंगदाण्यांना आपण आता भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी वेलची टाकली आहे. शेंगदाणे आपले भाजून घ्यायचे आहेत. गॅस स्लो करून घ्यायचा आहे. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यांना आता आपण त्यांची थोडे थंड झाल्यानंतर साळा काढून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे पाव किलो गूळ टाकून घेणार आहोत.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लाडू छानपैकी वळले जातील. गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे पहा, आपलं गूळ असं छानपैकी वितळवून द्यायचं आहे. मी गॅस स्लो केलेली आहे. स्लोवरती आपलं गॅस स्लोवरती केल्यानंतर आपलं गूळ असं वितळवून द्यायचं आहे. हे पहा, हे शेंगदाण्याचे असे साळ काढून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्याचा कूट आपला बारीक करून झालेला आहे मिक्सरमधून. गुळाचा पाक बनवून झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आपण मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपले तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. आपण पाहू शकता.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि जरूर सबस्क्राईब करून सांगा की तिळाचे लाडू कसे झाले आहेत. चला, बाय बाय, धन्यवाद.